तर मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत असा. आज मी तुमका आंब्याचे मोदक कसे करतात ते दाखवतले. चला रेसिपीक सुरुवात करूया.
आता चुलीवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया.
हय मी 1 कप पांढरा खोबरा घेतले, चांगला मिक्स करून घेऊया. चांगला मिक्स करून झाला ना का ह्याच्यात अर्धो कप रवो टाकून घेऊया. मी हे भाजलेलो रवो घेतलंय. आधी पहिले भाजून घ्यायचं रवो आणि मग ह्याच्यात टाकायचं. आग बारीकच ठेवायची, जास्त भरपूर आग करायची नाही, नाहीतर ते करपतले. गॅसवर करत असशा तर बारीक गॅस करायची आणि बारीक गॅसवर हे सगळं करायचं. मिक्स करून झाला. आता ह्याच्यात 1 कप आंब्याचो पल्प घेतलाय, तो टाकून घेतोय. एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं, ज्या वाटीन खोबरा घेणार त्याच वाटीन पल्प घ्यायचं. ह्याच्यात मी पाव कप शाय टाकते. शाय नसत तर तुम्ही अमूलची फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता.
आता ह्याच्यात 15 ग्रॅम दूध पावडर टाकून घ्यायची. आता त्याच्यात तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्यावा.
पाऊण कप दूध टाकून घेतले. आणि हे ड्रायफ्रूट बदाम, पिस्ता आणि काजू तिची पावडर केले अशी जराशी. आता हे सगळं मिक्स करून घेते. हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं. हे आता पातळ दिसतं, आता हळूहळू ना घट्ट होतं. तुम्ही कधी आंब्याचे मोदक केलात नसशात तर एकदा तरी करून बघा असे आणि कमेंट करून नक्की सांगा. हळूहळू घट्ट होता. हे बघा, बाजूक तूप सुटला आहे बघा, म्हणजे आपलं मिश्रण होत येईल. ते हे मिश्रण झालं ना का थंड करत ठेवायचं. आता ह्या झाला घट्ट, हे बघा असं घट होत आहे.
आता ह्याच्यात वेलची पावडर टाकून चांगला मिक्स करायचा.
आता ह्या एका ताटलेत काढून थंड करत ठेवूया.
होय, आपलं मिश्रण थंड झालं आहे बघा. आता मी असलो एक साचो घेतलाय, त्याका पहिल्यांदा तूप लावून घ्यायचा आणि साचो बंद करून त्याच्या मिश्रण भरून घेऊया बाजूबाजून. आधी बाजूचं मिश्रण भरून घ्यायचा, अशा प्रकारे भरायचा. मी जसं भरते तसं भरून घ्यायचा पहिला. आणि ह्याच्यामध्ये तुमका जे आवडत तर भरू शकता, ड्रायफ्रूट भरू शकतास, आंब्याचं पल्प भरू शकतास किंवा आंब्याचे बारीक फोडिये पण भरू शकतास. मी आज तुमका आंब्याचे फोडिये आणि पल्प भरताना दाखवतले. मोदक थोडेच टाकायचे ह्याच्यात, हे बघा थोडेच टाकायचे. आणि आता ह्या वरून लावून घ्यायच्या, जास्त भरायचे नाही ना ते ह्या लागणार नाही नंतर. आता गोडूया. हा काय दिसतोय, हा बघा आंब्याचा मोदक. ठेवूया इथे. आता दुसरं भरून दाखवतो, तसंच भरूचं असेल, काय कठीण नाही जास्त, फक्त मिश्रण बरोबर हो गया. आता ह्याच्यात आंब्याचं पल्प भरूया, थोडंसंच भरायचं. हे बघा किती भरलंय तो, तर ह्या लावून घेऊया. जास्त दाबूक नाही मिळतला, ते तो पल्प सगळं बाहेर येतो. हळूच अलगद असा दाबून घ्यायचा. तर हे बघा आंब्याचं पल्प मोदक. आता असे मी सगळे करून घेते.
तुम्ही असे आंब्याचे मोदक एकदा तरी करून बघा, मस्त लागतात खाऊक पण. तयार असत आपले आंब्याचे मोदक.
ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.